नववीच्या विद्यार्थ्याचा शाळेत मृत्यू, जळगावात हळहळ, कुटुंबाचा मारहाणीचा आरोप. शहरातील रावसाहेब रूपचंद विद्यालय येथे शिकणाऱ्या नववीच्या वर्गातील पंधरा वर्षीय विद्यार्थ्याचा शाळेच्या सुट्टीत खेळताना अचानक मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी अकरा जुलै रोजी दुपारी घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण शाळा परिसरात आणि शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृत विद्यार्थ्याचे नाव कल्पेश वाल्मिक इंगळे, राहणार कठोरा, हल्ली मुक्काम जळगाव असे असून तो इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत होता. दुपारी शाळेच्या सुट्टीच्या वेळी तो इतर मित्रांसोबत मैदानावर खेळत असताना अचानक कोसळला. शाळेच्या शिक्षकांनी तातडीने त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर कल्पेशच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप करत सांगितले की कल्पेशला काही विद्यार्थ्यांनी मारहाण केली असून ही घटना केवळ चक्कर येऊन घडलेली नाही. तसेच त्यांनी शाळेतील सीसीटीव्ही फुटेज तपासल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. जिल्हापेठ पोलीस ठाण्यात या प्रकरणी संदिग्ध मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. शाळेतील शिक्षक, विद्यार्थी यांचे जबाब नोंदवले जात असून सीसीटीव्ही फुटेज जप्त करण्यात आले आहे. दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले की कल्पेशला कुणीही मारहाण केली नसून तो अचानक बेशुद्ध झाला. आम्ही शक्य त्या सर्व मदतीस तत्पर आहोत. या घटनेने शहरातील शैक्षणिक वर्तुळात चिंता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत शाळा प्रशासनाने अधिक दक्ष राहावे अशी मागणी पालक व नागरिकांकडून होत आहे. पोस्टमार्टम अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.